गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता बघा सकाळचे वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत आणि आज सोहमचा पेपर होता. संडे असूनही त्याला पेपर होता सोहमचा, म्हणून वेदांतला पटकन त्याचं आवरून त्याला स्टडी करायला बसवलं आणि म्हटलं आज सुट्टी आहे तर, आणि आज काही जास्त स्वयंपाक पण नव्हता, कारण आज होती चतुर्थी, संकष्टी चतुर्थी होती, त्याच्यामुळे सगळ्यांनाच एकच काहीतरी करायचं असं उपवासाचं असं ठरव ठरवलं होतं. म्हणून म्हटलं चला आज संडेच्या दिवशी जरा साफसफाई करावं, म्हणून म्हटलं आज की हॉलची डीप क्लिनिंग करावी म्हणून सुरुवात केली होती. तर सर्वात प्रथम मी तर सोफ्याचे कवर वगैरे चेंज केले ते छानपैकी असे, कारण कसं डेली तर आपण कधी चेंज करू शकत नाही. मग म्हटलं चला आज आहे थोडासा वेळ आहे, स्वयंपाक पण काही करायचा नाही आहे, म्हणून म्हटलं चला. आणि सोहम आणि त्याचे पप्पा हे स्कूलमध्ये गेले होते, कारण सोहमची एक्झाम चालू होती म्हणून. आणि वेदांतला मी स्टडी करायला बसवलं होतं, कारण त्याची स्टडी बाकी होती म्हणून त्याला स्टडीला बसवलं. आणि मी म्हटलं चला आज एक एक रूमसुद्धा आवरून घेऊया. तर आज होत आज घेतला होता हॉल आवरायला घेतला होता मी, तर सगळं असं व्यवस्थित छानपैकी सेट करून पुसून वगैरे घेतलं होतं. तर हा जो सोफा आहे ना तो आमचा अगोदर वेगळा होता, तर मी आधी त्याला थोडासा मॉडिफाय करून घेतलेला आहे. अगोदर तो इथे जी बाल्कनीमध्ये ओपन डोअर आहे तिथे जायला जागा नव्हती, म्हणजे तो असा क्रॉसमध्ये मोठा होता, तर मी थोडासा मॉडिफाय करून त्याला दुसऱ्या बाजूने वाढून घेतला आणि जे आपण बाल्कनीत रस्ता जातो ना त्या पण थोडासा कमी करून घेतलेला आहे. आणि हे जे दिसते पुढं टी व्हीचा कॉर्नर वगैरे, तर हेही जॉईंट होतं, तर मध्ये हे बसत नव्हतं म्हणून मध्ये जो डोअर आला आपला किचनमध्ये जाण्याचा तोही मी थोडासा मॉडिफाय करून घेतलेला आहे. हे जे समोर टेबल दिसतो आहे टी व्ही युनिटचा तो. तर पहा हा जो बाल्कनीचा दरवाजा आहे ना, तर हा जो सोफा आहे तो माझा पूर्ण द बाल्कनीचा दरवाजा असा पॅक होत होता, म्हणून मी थोडासा मॉडिफाय करून त्याला इकडनं छोटा केला आणि जो खिडकीची बाजू आहे त्या बाजून थोडासा त्याला वाढून घेतला, म्हणजे टोटली तो एलाकार करून घेतलेला आहे आणि दिसायलाही छान दिसतं आणि जास्त पसाराही दिसत नाही आहे. आणि हा सोफा मी खूप दिवसापूर्वी बनवला होता, किंवा त्याला आता जेव्हा वेदांत हा चार का पाच महिन्याचा होता तेव्हा बनवला होता मी हा, पण तो अजूनही तसाच्या तसाच आहे, त्याला कुठलंही खराब झालं नाही आहे. एनिवन हे जे कवर आहेत ना, हे जे उशीचे कुशनचे कवर दिसत आहेत ते कवर मी चेंज केले नाही आहेत, बाकीचं चेंज केलेलं आहे पण ते कवर म्हणजे सोफ्याचं हे साईडचं जे हँडल आहे तेही मी चेंज केले नाही आहे, ते आहे तसंच आहे, फक्त एका बाजूने कमी आणि एका बाजूने जास्त केलेलं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित आकारात बसेल असे आणि मला बाल्कनीमध्ये जायला जागा नाही, कारण बाल्कनीमध्ये मी झाडं वगैरे छानपैकी अशी ठेवलेली आहेत, झाडं वगैरे पाणी घालायला किंवा मग कधीतरी आपण बाल्कनीमध्ये उभं राहतोच ना सकाळी संध्याकाळ, त्यामुळे मी तो दरवाजा असा ओपन करून ठेवलेला आहे. आणि जास्त दिवस नाही, दोनच वर्ष झाले आम्ही वरती शिफ्ट झालेलो.
अगोदर क-, खाली वन बी एच केमध्ये राहत होतो, पण ते नंतर आपलं कसं असतं, साहि-, साहित्य जास्त असतं, पुरत नाही. मग कालांतराने आम्ही थोडंसं वरती शिफ्ट झालो, एक दोन वर्ष झालं वरती शिफ्ट झालेलो. हे बघा, तर अशा पद्धतीनं म्हटलं चला आज सगळं क्लीन हॉल अगोदर सगळा साफ करायचा. रोज एखादी एखादी रूम जर साफ केली ना की जास्त लोड येत नाही. कारण बायकांचं कसं असतं, सगळ्यांचं ज्या जॉबला जातात त्या बायकांचं कसं त्या एका दिवशी सगळं काढत असतात, कारण कारण त्यांना इतर वेळी वेळ नसतो. आणि म्हटलं मला वेळ आहे तर मी एक एक रूम साफ करून घेते. म्हणजे हे बघा, इथं फॅन वगैरे सगळा पुसून झाला होता आणि कुठं एखादी जाळी असेल तर तीही मी झाडून काढत होते. असं वरच्यावर जर हात फिरवला ना तर घरही क्लीन राहतं. आणि जेव्हा क-, कधी आपल्या दिवाळी, दसरा किंवा सण, इतर कुठलाही सण असेल, आपण घर हा साफ करतोच, तेव्हा जास्त लोड येत नाही. असं जर आधीमध्ये महिन्यातनं, आठ दिवसातनं, पंधरा दिवसातनं जर तुम्ही पूर्ण घरामध्ये थोडंसं आपलं, अं, म्हणतात ना, हात फिरू तिथे लक्ष्मी नांदो, अशातली म्हणून मी सगळं घर असं साफ केलेलं आहे. तर आज होता उपवास आणि संकष्टी चतुर्थी होती, तर शक्यतो मी खिचडी खात नाही, कारण खिचडी खाल्ल्यानंतर मला त्रास होतो, म्हणून आम्ही खिचडी काय खा बनवत नाही आहे. पण आज मुलंही घरी होती म्हणून म्हटलं चला आज जरा साबुदाणा वडा बनवूया, म्हणून मी बनवले होते साबुदाणा. रात्रीच पी साबुदाणा भिजत घातले होते आणि त्याचे आता बनवले आहेत वडे, कारण आता वेद सोहम आणि वेदांत ह्या दोघांनाही वडे खूप आवडतात. आणि आता सोहमचा पेपर झाला होता म्हणून तो एक वाजेपर्यंत घरी येणार होता, म्हणून मी नुकतंच करायला घेतले होते. हे पहा, तर अशा पद्धतीने छानशी अशी साबुदाणा वडे केलेले आहेत. खूप छान झाले होते, टेस्टी झाले होते आणि मस्त झाले होते. आणि ब जेव्हा घाईचं काम असतं ना तेव्हा असे पटकन स्वयंपाक नाही केला तरी चालतो, असं मुलांना वडे वगैरे करून दिले तरी त्यांचं होऊन जातं.
जीप ग.
तर आता हे सगळं झाल्यानंतर मेन काम म्हणजे आज बनवायचं होतं सोहमचं प्रोजेक्ट. तर ते म्हटलं आज थोडी बनवू आणि उद्या थोडी बनवू, कारण त्याचं सबमिशन हे वीस तारखेला होतं.
नाव काय?
दादा ली दादा.
सोमचं नाव दादा, म्हणजे तुझं नाव Som.
D D A D A
D D D A हा हा लिहिलं की
D A D A D A दोन वेळा D A D A.
D A
दादा.
दादा. हा चल आता भंडलकरची स्पेन बोल चल.
आम्ही ते प्रोजेक्ट बनवतोपर्यंत वेदांनी छान असं ड्रॉइंग करून त्याला दादाचं नाव दिलं होतं. आणि हे सगळं प्रोजेक्ट वगैरे बनवता बनवता संध्याकाळ झाली होती आणि आज उपवास असल्यामुळं काही जास्त खाण्यात आलं नव्हतं, म्हणून म्हटलं पटकन स्वयंपाक करत होतो. स्वयंपाकामध्ये ठरवलं होतं वाटाण्याची उसळ करायची आणि चतुर्थीला तर मी मोदक करत असते. कुठली दर महिन्याची चतुर्थी असेल त्याच्या दर चतुर्थीला मी हे मोदक हे करतच असते.
सोहमच्या जन्मापासून हेही चतुर्थी पकडायला लागले होते, म्हणजे आमच्या दोघांचाही उपवास असतो, संकष्टी चतुर्थी दोघांचीही असते. आणि त्या तेव्हापासूनच मी दर चतुर्थीला हे मोदक करत असते आणि आरती वगैरे करून आम्ही उपवास हा सोडत असतो. आणि आज नेमका संडे होता आणि हे गावी गेले होते, तर गावी गावावरून येस तोपर्यंत त्यांना लेट झालं होतं. तोपर्यंत म्हटलं मी पटकन स्वयंपाक करून घ्यावा. खाली तोपर्यंत मुलं खेळायला गेली होते, ते खेळून येस तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक करून घेतला. आणि हे पहा, एका बाजूला कुकर लावला होता आणि मी भात हा नेहमी सुट्टा पातेल्यातच लावते. मी कुकरला कधीही भात लावत नाही. कुकरचा भात शक्य खायलाही आम्हाला आवडत नाही. मी त्यामुळे थो थोडासाच असतो तो पातेल्यात लावत असते. तर इकडे एका बाजूला मी कणिक मळली होती आणि मिक्सरमध्ये खोबरं आणि साखर हे बारीक करून घेतलं होतं. आणि हे पहा, मी एकच चपाती मोठी लाटली आणि त्याच्या ग्लासाच्या सहाय्याने त्याचे पुऱ्याचा आकार दिला आणि त्याचेच मी मोदक बनवले होते. आणि मी उकडीचे मोदक हे फक्त अंगारकीला किंवा मग आपल्या गणेश चतुर्थीलाच बनवत असते. नंतर इतर दिवशी माझी आपली हे तळलेलेच मोदक असतात, कारण मुलांना उकडीच्या मोदकापेक्षा तळलेले मोदकच छान आवडतात, म्हणून मी तेच बनवत असते. तळलेलेच मोदक आवडतात त्यांना. उकडीचे मोदक हे फक्त मलाच आवडतात घरामध्ये आणि माझ्या मिस्टरांना. आम्ही दोघंच मो उकडीचे मोदक खातो, कारण सोहम आणि वेदांत दोघेही उकडीचे मोदक खात नाहीत, त्यांना हे तळलेलेच मोदक लागतात. दर चतुर्थीला नैवेद्य म्हणून मी हे आपले तळलेले मोदक करतच असते. तर तिथे मोदक वगैरे करून झाले होते, तर म्हटलं चला पटकन चपाती करून घेते. तर इथे चपातीही मी करून घेत होते. आणि आमचं काय तसं काही नसतं, एवढं काही नसतं की उपवासाला हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नाही. जसं आपलं असेल भाजी चपाती असेल, भाकरी असेल, काही असेल तरी आम्ही त्याच्यावरती उपवास सोडतो. तर इथं चपाती वगैरे झालं होतं, मोदक पण करून झाले होते, तळायचे बाकी होते. तर पण म्हटले इथं पटकन भाजी टाकावी. ते भाजी बिना वाटणाची भाजी खूप टेस्ट लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. यात काही नाही, फक्त बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता हे छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे हे पाया पद्धतीनं. आता यात टाकलेले आहेत मसाले, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि जो आपला ग घरातला गोडा मसाला असेल तो, बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान टेस्ट लागते ही भाजी. जर तुम्ही हे जे वाटाणे आहेत ना ते वाळलेले वाटाणे आहेत, आपला पिवळा वाटाणा आहे तो रात्री मी भिजत घातला होता. जर रात सकाळी भाजी करायची असेल तुम्ही रात्री भिजत घालू शकता किंवा संध्याकाळी भाजी करायची असेल तुम्ही सकाळी भिजत घालू शकता. तर मी हा वाटाणा ब-, भिजत घातला होता आणि छान याची उसळ होती. आणि त्यातला थोडा वाटाणा घेऊन याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची, कारण जेणेकरून याला एक थिकनेसपणा येईल, असं थोडंसं घट्ट होईल. त्यामुळं थोडंसं एक चमचाभर घ्यायचं आणि ते मिक्सरमध्ये वा बारीक करून घ्यायची, त्याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा किती सुंदर झाले एकदम, त्याला वेगळ्या प्रकारची ग्रेव्ही तयार होते आणि खूप छान लागते टेस्टला. उगरीट लागत नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं वाटण लागत नाही.
खो खोबरं, कांदा किंवा टोमॅटो किंवा मग आपले शेंगदाणे याचं कुठल्याही प्रकारचं वाटण लागत नाही. हे फक्त कांदा टोमॅटोमध्ये केलेली भाजी एक नंबर लागते. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्ट लागते. मुलं तर खूप आवडीने खातात ही भाजी. ही भाजी आणि छोलेची भाजी दोन्ही भाजी जर तुम्ही या पद्धतीने केल्या ना, मुलं खूप आवडीने खातील. आता एका बाजूला भाजी झाली होती, भातही झाला होता, चपात्याही करून झाल्या होत्या आणि शेवट राहिले होते ते मोदक तळायचे. मग मी पटकन मोदक पण तळून घेतले. आता ही जी छोटी कढई आहे ती ही माझी तळण्यासाठीच ठेवलेली आहे. कधी आपण भजी करतो, कुरडई करायची असेल किंवा मग मोदक तर आपल्या दर चतुर्थीला असतातच. जर तळणीचं काम असेल तर ते मी ह्या छोट्या कढईमध्ये करत असते किंवा मग आपण कधी फोडणी वगैरे द्यायची असेल तरी या कढईमध्ये देत असते. यासाठी मी छोटीशी कढई घेतली होती ही, तर तिचा खूप छान उपयोग होतो. तर हे पहा, ह्या पद्धतीने असा सगळा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. आणि हेही आलेले आता हे गावाला गेले होते, मग हेही आले होते तिकडनं. तर मग त्यांचं सगळं आवरस्तपर्यंत मी इकडं सगळं किचन वगैरे साफ करून घेतलं. कारण काय होतं माहिती आहे का, जेवण झाल्यानंतर थोडासा कंटाळा येतो, पण मी स तरीही रोज संध्याकाळी माझं हे किचन साफ केल्याशिवाय मी कधीही झोपत नाही. कारण किचन साफ नसेल तर मला झोपच लागत नाही. तर इथे बघा, इथे माझा सगळा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. आणि आता वाजले होते साडेनऊ वाजले होते. आता आरती करायचा टाईम होता. आता आमच्याकडे जसा आमचा वेदांतला कळायला लागले तसाच आरती तोच करत असतो. त्याला आरती करायला खूप जास्त आवडतं आणि आरती नेहमी हा तोच करतो. पूर्ण आपल्या गणपतीच्या याच्यामध्येही तोच आरती करत असतो. सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला तोच करतो आरती. कधीतरी जर मूड नसेल, काही झाला असेल तर तो सोहमला देतो, नाही तर तोच आरती करत असतो. त्याला आरती करायला खूप आवडतं. तोच आरती तोच करतो, प्रसादही तोच दाखवतो आणि देवांनाही आरती तोच दाखवतो. हे बघा या पद्धतीनं. तर इकडं किचन माझं साफ, जेवण वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे सगळं साफ करून झालेलं आहे. हे पहा, किचन साफ झालं की सगळं पूर्ण घर साफ झाल्यासारखं वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.